काय मिळणार आहे गृहमंत्रालयापासून? मी हटणार नाही. तुम्हाला कोणत्या जेलला टाका टाका, मी मराठ्यांना न्याय दिल्याशिवाय हटू शकत नाही.
लोकसभेची निवडणूक जाहीर झाल्यानंतर मराठा आरक्षण आंदोलनाची धार कमी झाल्याचं चित्र आहे. सरकारकडून मनोज जरांगेंची एसआयटी चौकशी करण्यात येत असली तरी जरांगेंचे सरकारवर टीका करणं थांबलेलं नाहीये. उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांच्यावर टीका करण्याची ते एकही संधी सोडत नाहीयेत. बीडचे पालकमंत्री आणि गृहमंत्री मिळून तर खोटे गुन्हे दाखल करत नाही ना, अशी शंका जरांगेंनी व्यक्त केली आहे. आचारसंहिता संपल्यावर गाठ आमच्याशी आहे, असं म्हणत जरांगे यांनी पुन्हा एकदा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांना इशारा दिलाय. मंत्रिमंडळाच्या बैठकीत सगळे सोयऱ्यांच्या अध्यादेशाची अंमलबजावणी करू असं आम्हाला सांगितलं होतं, पण मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी खोटं बोलून डाव साधला, असा आरोप जरांगेंनी केलाय. फडणवीसांना माझ्यासोबत बोलायचं नव्हतं, पण पहाटे तीन वाजता त्यांनी मला फोन केला होता, असा गौप्यस्फोट मनोज जरांगे यांनी नुकताच केलाय. आचारसंहिता असेपर्यंत मी कायद्याचं पालन करणार आहे, पण मी शांत बसणार नाही, असा इशाराही त्यांनी सरकारला दिलाय.
बोलले ना ते माझ्याशी परत, बोलायचं नव्हतं तरी पण.
फडणवीसांचा फोन झाला का?
हा, त्यात काय मी काय आपल्या पोटात का काय ठेवत नाही आपण. त्याने रात्री तीन वाजता केला, मी एक वाजता घेतला नाही. म्हणलं मग त्यांचं नाही जुळायचं आपल्याला नको. नाही नाही म्हणले बोलात लागलं. त्यांचे लोक येऊन बसले. त्यांनी सांगितलं होतं इथून पुढं काय होणार नाही, बीडचं असं होईल, बीडचं एस पीला बोलतोय, कोणत्या नांदेडचं एस पी, जालन्याचे एस पीला लय त्रास दिले, खूप पोरांना हे झालंय, नाही होणार म्हणे. काय झालेलं मी कशाला करत. पुन्हा चालायला सुरूच आहेत. याचा अर्थ एकीकडून गोड बोलायचं आणि दुसरीकडून मराठी द्वेष दाखवायचा आणि मराठी संपवायचे, असंच दिसतंय. घराला चिटकेल्या काय मिळणार आहे गृहमंत्रालयापासून? मी नाही हटणार, मी फुटणार बी नाही, हटणार बी नाही, आरक्षण तर घेणारच आहे. मी फक्त आता आदर्श आचारसंहितेचं पालन करणार आहे, मी कायद्याला मानणार आहे, मी पालन करणार आहे. मी मात्र तुम्हाला सुख आता हे एवढं आचारसंहिता आदर्श संपुस्तरच पुन्हा सुरू. आम्हाला कायद्यानं घटनेनं जे हत्यार दिलेले आंदोलन करण्याचं जनचळवळी ती पुन्हा ताकदीनं उभा राहणार. मी हटणार नाही. तुम्हाला कोणत्या जेलला टाका टाका, मी मराठ्यांना न्याय दिल्याशिवाय हटू शकत नाही.
लोकसभेची.
Bureau report, Maharashtra news twenty four.